इन्स्टंट फोडणीची shengdana chutney बनवूया. त्यासाठी गॅस चालू करून त्यावर तवा ठेवला आहे. आता आपण यात तेल ओतूया. तर मीडियम गॅस केले. नंतर कडाला जिरे ठेवूया. शेंगदाण्याचं ओबडधोबड कूट ठेवूया. चार चमचे कूट घेतले मी, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता. लाल तिखट आणि मीठ चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे लाल तिखट घेतले. आता गॅस बंद करूया. तेल गरम झाले. नंतर त्या तेलात जिरे, शेंगाचं कूट, तिखट, मीठ मिक्स करून चांगलं तेलामध्ये परतूया. गरम तेलात चांगलं परतून घ्यायचं. मिक्स झालं परत नंतर पसरवायचं, म्हणजे चांगलं तेलामध्ये भाजलं जाते. थोडं असंच ठेवायचं, नंतर चांगलं परतून घ्यायचं चांगलं. तर मस्त अशी आपली शेंगदाण्याची खरपूस झणझणीत अशी Instant chutney तयार झाली. तर जेवताना तोंडी लावायला तुम्ही अशी ताजी ताजी चटणी करून खाऊ शकता. खायला एकदम मस्त लागते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे चटणी करून पाहायला पण विसरू नका. धन्यवाद.